अहो, मी काय म्हणत होते, आपण एक म्हस विकत घेऊया का म्हस?
म्हस? आता हे कुठं आलं तुझ्या डोक्यामध्ये? आणि म्हस घेऊन काय करायचं?
काय करायचं म्हणजे आपण म्हस घ्यायची, मग त्याचं दूध भेटणार, मग त्याचं तूप निघणार, दही बनवायचं, मग पनीर बनवायचं. किती मोठा व्यापार होईल ना. आणि मग घर बांधायचं मोठं, गाडी घ्यायची. अहो, लय भारी व्यवसाय आहे, घेऊया ना म्हस.
काय बोलते, एका म्हशीमध्ये एवढं सगळं? मग तर लॉटरी लागेल आपली, है ना?
अहो, मी सिरियस मध्ये बोलते हो, तुम्ही काय मस्करीमध्ये घेताय? एक म्हस नाही हो, असे भरपूर म्हशी घ्यायच्या ना आपण, हळूहळू हळू अशा वाढवायच्या ना.
अशा अजून भरपूर म्हशी घ्यायच्या? अगं, इथं एक म्हस आहे घरातली, ती मला सांभाळायची होईना ना. तिचं इथं मला हाय ती डोक्याला ताप झालाय, आणि बाहेरच्या अजून गोळा करून आणायच्या ते इथं बी, आणि त्याच्यानं बिझनेस व्हायचा.
तुम्हाला अशी कधी आयडिया दिली ना, तुम्हाला माझं पटतच नाही, सांगतच नाही मी. जा बाबा.
अगं, काय चांगले काय बोलते तू, काय काहीतरी बोलत असते उगीच. इथं मला फरफर पडत नेलं मशीन म्हणजे कुठं डोक्याला ताप करत बसू. इथं मी सुखासुखी जगतोय का तर जगू दे ना मला. अजून मस घ्यायची तुला कशाला वरण मस पाहिजे का? नेलं फरफडत म्हणजे परत कुठं बसू अजून वरडत, डोक्याला ताप उगाचच.
काय तुम्हाला काय करायचं तुमच्या मनात, जा.